नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. लोकसभा निवडणूक कामी नियुक्त कर्मचारी मानधन अपडेट, मानधन व इतर भत्ते किती मिळणार, चला तर जाणून घेऊया ही आत्ताची अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. लोकसभा निवडणूक 2024 कामी नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मानधन देण्याबाबत भारत निवडणूक आयोगाकडून आता नवीन अधिकृत पत्र निर्गमित करण्यात आलेले असून आता सदरच्या परिपत्रकानुसार कामकाजाच्या पदानुसार आणि दिवसानुसार आता कर्मचाऱ्यांना मानधन नमूद करण्यात आलेले आहेत. सदरच्या परिपत्रकानुसार मतदान केंद्राध्यक्ष व इतर मतदान अधिकारी यामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा यांना प्रशिक्षण, मतदान साहित्य गोळा करणे याकरिता 4 दिवसांचे मानधन देण्यात येणार आहे. तर प्रत्यक्ष मतदानाचे 2 दिवस असे एकूण 6 दिवसांचे मानधन अदा करण्यात येणार आहे. तर राखीव असणाऱ्यांना 4 दिवस प्रशिक्षण कामी तर 1 दिवस मतदानाचा असे एकूण 5 दिवसाचे मानधन अदा करण्यात येणार आहे. यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष यांना 6 दिवसाचे 350 प्रमाणे 2100 अधिक मतदानाचे 2 दिवसाकरिता आहार भत्ता म्हणून 150 रुपये असे एकूण 300 तर टोटल 2500 रुपये मिळणार आहे. तर मतदान अधिकारी यामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा यांना 6 दिवसांचे 250 रुपये प्रमाणे 6 दिवसांचे 1500 तर मतदानाच्या 2 दिवसांचे आहार भत्ता म्हणून 150 रुपये प्रमाणे 300 रुपये असे एकूण 1800 रुपये मिळणार आहेत. तर चतुर्थ श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणाचा 1 दिवस व मतदानाचे 2 दिवस एकूण 3 दिवसांचे 200 रुपये प्रमाणे 600 रुपये तर प्रत्यक्ष मतदानाच्या 2 दिवसांचे आहार भत्ता म्हणून 300 रुपये असे एकूण 900 रुपये दिले जाणार आहे. तर पोलीस शिपाई पदास प्रशिक्षणाचा 1 दिवस, प्रत्यक्ष मतदानाचे 2 दिवस असे एकूण 3 दिवसांचे मानधन म्हणजे 250 रुपये तसेच आहार भत्ता 2 दिवसांचे 150 रुपये असे एकूण 1050 रुपये मानधन देण्यात येणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार.